नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा नगरसेवक शशिकांत हरिभाऊ जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा तसेच प्रचार कार्यालयाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांच्यासह राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, उद्योजक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
भूषण आहे आणि या परिसरामध्ये चांदवड तालुक्यातली बरीच पद्धतीने तुम्ही ही निवडणूक लढावी. तुमचं कॅल्क्युलेशन असेल त्याशिवाय तुम्ही उभे राहणार नाही. तसे फार कॅल्क्युलेटेड आहे तुम्ही, त्यामुळं सगळं गणित तुमचं जमलं असेल. सगळं गणित कोणी बोललं का असं? कॅल्क्युलेशन केलं असेल त्या पद्धतीने काही हरकत नाही. आणि आता काय आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
प्रभागातील नागरिकांनी सलग 3 वेळा नगरसेवक म्हणून शशिकांत जाधव यांना संधी दिली. त्याच बळावर शशिकांत जाधव यांनी प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामेही केली. मात्र भाजपाने राजकीय डावपेच आखल्याने या निवडणुकीत शशिकांत जाधव हे आपल्या हक्काच्या प्रभाग क्रमांक 10 मधून सर्वसामान्य माणसांची रिक्षा ही निशाणी घेऊन अपक्ष उमेदवारी करत निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत.
आज या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करत असताना आज पक्षाचं चिन्हही मला या ठिकाणी रिक्षा हे चिन्ह मिळालं आणि ते चिन्ह घेऊन आज या ठिकाणी आम्ही या प्रचार कार्यालयाचं पण उद्घाटन घेतलं करून आणि या निमित्ताने वाढदिवस आणि प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या निमित्ताने प्रभागातील अनेक लोक या ठिकाणी सकाळी 7 वाजेपासूनच दोन्ही कार्यक्रमांना शुभेच्छा देण्यात आले. काही फर्स्ट शिफ्टचे होते ते संध्याकाळच्या 4 नंतर आले, काही ज्यांना सेकंड शिफ्ट होती ते सकाळच्या वेळेत येऊन गेले. पण आज दिवसभर लोकांची वर्दळ या ठिकाणी आपण पाहायला मिळाली आणि लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला. प्रत्येक जण म्हणतं की गेले 20 वर्ष आम्ही तुम्हाला बघतोय, तुमचा स्वभाव, तुमचं वागणं बोलणं, सगळे दुकानदार व्यापारी या ठिकाणी स्वतःहून हजर झाले, अनेक उद्योजकही या ठिकाणी येऊन गेले आणि <clears throat> सगळ्यांनी अतिशय मनापासून शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांना असं बरं वाटलं की बाबा तुम्ही शेवटी माघारी घेतली नाही आणि या ठिकाणी उभे राहिलात. तर मला वाटतं जनतेच्या मनात जे आहे ते मी करत राहिलो आणि जनतेमुळेच मी आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने थांबलोय. मला वाटतं की आजचं दिवसभराचं सगळ्या लोकांचं प्रेम पाहून हे इलेक्शन लढणं तसं मला फार अवघड असं वाटणार नाही, कारण जनतेचं प्रेम आणि जो विश्वास आणि आज दिवसभरात आलेल्या लोकांची संख्या पाहता या इलेक्शनमध्ये मला लोक नक्कीच सांभाळून घेतील, त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करतील आणि मला निवडून आणतील अशी मला या ठिकाणी ग्वाही आहे. आणि आता रिक्षा चिन्ह मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने आता प्रचाराला या ठिकाणी जोर येईल. उद्यापासनं आमचं पत्रकाचं तयारी वाटप, त्यानंतर रिक्षा, ऑटो रिक्षा, ॲडव्हर्टायझिंगचं जे काही साहित्य निवडणूक आयोगाकडनं आम्हाला अपेक्षित आहे की तेवढ्याचं परमिशन काढून आम्ही उद्यापासनं खऱ्या अर्थाने पुढील 10-12 दिवस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं या ठिकाणी काम करू आणि लोकांपर्यंत आमचे विचार मांडू. या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करतोय.
भाऊ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की भाजपमध्ये अनेक लोकांना शब्द दिला होता की तुम्हाला उमेदवार देऊ, मात्र दिले नाही. प्रचंड भाजप पदाधिकारी असतील, शहराध्यक्ष असतील, त्यांच्यावर सामान्य कार्यकर्त्याचा रोष आहे. असे काही नाराज झालेले लोक आपल्या संपर्कात ते आपल्याला भेटले?
ऍक्च्युली पहिल्या दुसऱ्या दिवशी आमच्या सगळ्यांचे संपर्क झाला, त्यांनी खूप मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. पण आता एक पक्ष, पार्टी आणि बऱ्याच आमच्या मित्रांकडे, कारण मी तिथेच होतो, त्यांना पद असल्यामुळे त्यांना जाहीरपणे अनेक ठिकाणी जाणं येणं शक्य होणार नाही आणि माझी ती अपेक्षा नसणार आहे की त्यांनी जाहीरपणे यावं. पण नॅचरली की त्यांना जो काही त्रास झाला, जो त्यांच्यावर अन्याय झाला, मला वाटतं त्या हेतूने मला त्यांच्याकडून थोडासा सॉफ्ट कॉर्नर मिळेल आणि जास्तीत जास्त मला सपोर्टही करतील अशी माझी त्या ठिकाणी खात्री आहे.
भागातील मतदारांना आपण काय आवाहन करणार? गेल्या 3 वेळेस आपण इथून निवडून आलेले आहात आणि आता तुम्हाला ऐन निवडणुकीमध्ये उमेदवारी नाकारली. मतदार राजा नेहमी तुमच्याबरोबर असतो, 3 वेळेस तुम्हाला त्यांनी महानगरपालिकेत पाठवले. काय आवाहन करणार, काय सांगणार मतदार राजाला?
काही नाही, लोकांना माझा स्वभाव माहिती, माझे विचार माहिती, माझी कामाची पद्धत माहिती आहे आणि आतापर्यंत जे काही मी काम केलंय, कारण लोक विसरत नाहीयेत. गेल्या 20 वर्षापूर्वीचा प्रभाग आणि आजचा प्रभाग याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालाय. त्या काळातलं राज्य कर्मचारी वसाहत, त्या काळातले जाधव संकुल, त्या काळातील संभाजीनगर, त्या काळातले राधाकृष्ण नगर, विश्वासनगर, वास्तुनगर, हा सगळा जर परिसर पाहिला तर मला वाटतं निळकंठेश्वर, अनेक गार्डन झालेत, अनेक रस्ते झालेत, अनेक ठिकाणी प्युअर ब्लॉक लागले गेले. आणि मला वाटतं लोकांना तो जो काळ आठवला तर तेव्हा पाणी बरोबर येत नव्हतं, रस्त्यांची दुर्दशा होती आणि तेव्हापासून ह्या प्रत्येक गोष्टीला 15 वर्षात जे काही मी काम केलं याला वार्डातील प्रभागातील जनता मला त्या ठिकाणी ह्या सगळ्या प्रकारात सहभागी आहेत, त्यांना माहिती की हे काम कशा पद्धतीने झाले. जे जे काम माझे झाले त्याला इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड होतं, त्याला टेक्निकल होतं आणि म्हणून आजही राज्य कर्मचारी वसाहतीतील गार्डन गेल्या 10-12 वर्षापासून ॲज it is राहण्याचं यश काय, तर तिथे केलेली सगळी पायाभूत सुविधा आणि त्या प्रकारचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी झाल्यामुळे राज्य कर्मचारीतील अनेक रस्त्यांचे आता खरं तर आता 5 वर्षानंतर कॉन्क्रिटीकरणचा राज्य कर्मचारीचा सगळा जो भाग होता, पण गेल्या 4 वर्षानंतर 4 वर्षापासून इलेक्शन नव्हतं, आम्ही नगरसेवक नव्हतो, पण येणाऱ्या काळामध्ये राज्य कर्मचारीमधील अनेक रस्त्यांची जी दुरावस्था झालेली ती सगळी नक्कीच येणाऱ्या काळात भरून निघेल आणि तेथील जनतेला खऱ्या अर्थाने त्या सगळ्या याचा परिचय पण आहे. सगळे लोक ज्येष्ठ नागरिक माझ्या सोबत आहेत, मी जाऊन भेटतोय, प्रत्येकाला वाटतं की बाबा नाही, तुमचा स्वभाव मला आवडतो, तुम्ही ज्या पद्धतीने आमच्याशी बोलतात, मला वाटतं लोकांची ती पावतीच मला त्या ठिकाणी सुचवते की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण विजयी व्हाल, अशी मला त्या ठिकाणी लोकांकडनं खात्री वाटते.
अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार तसेच प्रभागातील असंख्य नागरिकांनी शशिकांत जाधव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. तर शशिकांत जाधव यांनीही सर्वांचे आभार व्यक्त केले.